तर नमस्कार मित्रांनो, मी Shivam Patil आणि आज आहे आपला गणपती. गणपती म्हटलं का एकदम असा जोरात सण असतो आपला आगरी कोली लोकांचा. आणि आता आपण चाललेलो पहिले जाऊ खेरण्याला, नंतर पाल्याला आणि तिथून वलवलला पण जायचे. आपली बहीण आहे तिथे. मी बघू आता पूर्ण दिवस कसा जातो. आता सकाळचा शूट आपल्या करायला नाही भेटला जास्त करून, तर बघू चला. किती आहे ना? किती आहे? 5 आहे ना? किती आहेत? कुठचे आहेत? कुठचे आहेत? मथुर. इथं मथुर आहे, इथं सोनं आहे. मकर एक नंबर बनवले. हे बघा क्वांटिटी आणि क्वालिटी फक्त तळोजा MIDC नाद करते का? थांबा अजून पुढे दाखवतो. बघा क्वांटिटी आणि क्वालिटी गारे बघा भाई, टाईम ना सतत चालू फक्त तळोजा MIDC. हे बघा इथं बी पुढं बघा नुसतं डोंगर, नुसतं डोंगर. कॉफी करायची ना भाई, नुसतं डोंगर ना दे का. हे इथं पण बघा कॉफी करून दाखवा फक्त कॉफी. टाइम किती जाईल तर टाइम किती जाईल तुला?
4:30 वाजता
हा आले 5 मिनिटं ना इथं आम्ही अर्धे अर्धे एक एक तास लागत.
अरे आमच्या भाईला घे ब्लॉग मध्ये जाऊ दे, खर्च करून
हा बाई तू कुठलं आहे? बाहेर फोन केलता भाई, बोलतो बैठकीला जातो, बोलतो खरंच आपल्या बोलतो. यो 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 बोलतो मला घरी जायचे, आम्ही आवरेल आमची आले जायचा.
माहिती आहे. सुरता बी आले.
मग आता लगेच घरी घे, लगेच घरी.
हा लगेच घरी भाई, काम आहे ते.
हा काम आहे, जाऊन दे चला.
गेटला ना लॉक लावून ठेवला तो
मकर बघा मकर करा. आम्ही किती 5 दिवस मेहनत घेतले, किती दिवस मेहनत घेतली आपण सांग मकराला.
5 दिवस आहे.
यही नहीं, अभी और सुनिए.
हा हे घरचं आहे
बाबा रात्रात बऱ्या पोरं आलती इथं मकार बनवला, पण कुठं होते ते माहित नाही, एकटाच बनवतो.
ना. आम्ही आलतो ह्यो कापूस बिपूस आम्हीच लिवले. यो कापूस बघा, यो पद्धतशीर बनवले. ही आयडिया आम्हीच दिली शिवाजी महाराजांची. यो बोलतो मी आलतो पण गाव दिसला ना
अजून मी आलतो तो काय दिसलेलो.
मला कोणच दिसलं ना, मला दिसलं कोणच ना, फक्त मी एकटा होतो.
मावशीला विचार ना, मावशीला विचारा, मी आलतो.
आलती सगळी.
मावशीला भाषाच विचार, मावशीला विचार, मी
मग यो घरी नव्हता तरी आम्ही आलतो.
कुठे गेलो काय
आलतो.
आल्यावर ना यो बघ कुठे गेलता मोकाटाला.
अरे मोखाडा ना भावासला आणला गेलो तो पाहुणे आले आणि गरम बघा अजून काही बाय साईडला आहे सुरता झाले, सुरता यांच्या घरी इकडे अजून बाकी आहेत.
हा बाबा हा, अजून कचरा आमदार याचे सांग जर.
आमदार ना ते आमदार खासदार तर नाही, सरपंच येणार आहे.
सरपंच तरी बैलवाला नाही ना आपलं बैलवाला.
एकनाथ देशे नाही तर 2 वर्ष अगोदरचा सरपंच होता एकनाथ देशे.
सरपंच गेला तो त्याला काल गेला
गेला काल त्याचा गेला.
यो भाई आमचा माहित असेल तुम्हाला, महाबळेश्वरला घोडा घेतलेला भाई.
हो
घोडेवाला आहे तो, आता जरा दुसऱ्याला दिले जाऊ.
हे घोडवाला आहे.
किती विकला, किती घेतलं कितीला? 2 लाख.
याने आम्हाला टाइम धोका दिलता.
हो मी टाइम
गणपती बोलत दामाचा ना पापा पाठवी ना बोलत.
भाई पैसेच नव्हते. हो बाबा पाठवी ना पैसे तसल्या गाडी 100चा पेट्रोल लागून इंटाव मी.
आज ती बी मित्राची,
ही
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
ती बी मित्राची.
परिस्थिती आमची ही मित्राची बघा.
जाऊन दे आता परिस्थिती नको.
दोनला उठलो आम्ही आज. आमचं बामण दोनला आले.
असं लागेल.
एवढा टेन्शन का नाही घेत?
ती आपण टेन्शन नाही करायची.
त्याचं जाऊ घरी.
फक्त आपले पोर बस, दुसरं काय नाही. पोराचं काय करणार होईल? आपली पोर सेफ राहील ना, आपल्या टेन्शन नाही. मग दुसरा पोऱ्याने गेला. हा.
बाई धन्यवाद.
चल परत आम्ही दोन दोन वर्षांशी भेटल्या.
लय दिवसांशी भेटला आपण. किती दिवसांशी भेटलो? दिवसांशी ना तरी दोन वर्षांशी भेटला असेल.
आता परत ये कधी आणि आता ट्रेकिंगला जाऊ आपण नक्कीच.
बघू आप.
ए यो विठ्ठले महादेवा.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे.
करायला बघ.
घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
राईस आहे, राईस नूडल्स. चौथी फेरी ना चिट्या? हा काल. हा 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 चिट्याने बघ दोन फेरी पत्रवाले कपवले, तिसरी फेरी घेतली ना चिट्या. हा ए साळ्या एक दे दे जाव. हा हे बघ या. त्या. हा बादशाह.
कांदा को हे बघ, कांदा आहे. कान बघ घातला, एकच सजवले. माझे 10 दिले आवरी एक नव्हती लागली, याला दोन्ही कान लागले गेले. एकच यान भाषण केलं नाही, यानेच दिले. कशी दिली दाखव, एक एक दाखव.
सनकेन दिले.
धन्यवाद आल्याबद्दल. पुढच्या वर्षी 100%.
याव नक्की.
हे पकड थांब जरू. धन्यवाद बाई. पुढच्या वर्षी हो.
सर्व काम झालं इकडून.
हा हा भाई, धन्यवाद भाई. ते आपलं फोन पण नव्हता गेला तरी आला, एक शब्द आलता भाई.
बाईनी फोन नव्हता गेला तरी पण आलो, ती गोष्ट वेगळी.
मोजून 5 फोन केलं तरी आला ना.
बाई ना 5 दिवस एकच फोन केला.
याने एक कानावर ठेवलेली. दे इकडं दे दे घबरा मग घेतो दाम.
जा घरी आता. जा हट.
आई धन्यवाद. पुढच्या वर्षी 100% हो का बैठकीचे पोरे.
लग्नाला नाही तुझ्या पुढच्या वर्षी बस काही.
एक कान लाल गेला.
भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फुल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. ही समुद्राची लाट देवा पाहते.